Hello guys, welcome back. आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अमायरा, कियान, रियानची शाळा दाखवणार आहे. अमेरीकेत आता शाळा सुरू होत आहे. प्रत्येक स्टेट वाईज वेगवेगळ्या महिन्यांमध्ये school चालू होते. काहींची ऑलरेडी स्टार्ट झाली आहे, काही ठिकाणी पुढच्या महिन्यात स्टार्ट होणार आहे, पण आमच्या इथे ऑलरेडी स्टार्ट होणार आहे नेक्स्ट वीकपासून. सो सगळ्यात पहिले मी काय काय घ्यायला आलेली वॉलमार्टमध्ये, त्यांचं स्कूलमधून एक लिस्ट आलेली, प्रत्येकाच्या वर्गानुसार एक एक लिस्ट येते, तर तेवढाच सामान आपल्याला घेऊन जावं लागतं स्कूलमध्ये. आणि आता school चालू होणार आहे म्हणून प्रत्येक स्टोअरमध्ये डिस्काउंट्स लावलेले आहेत. बघणार तुम्ही, हे लाल कलरचं जे दिसतंय ते म्हणजे डिस्काउंटमध्ये सगळ्या प्राईज लावलेल्या आहेत, कारण की सगळ्या पॅरेंट्स लोकांना आपल्या मुलांसाठी सगळ्या गोष्टी घेता याव्या, त्यांना अफोर्ड व्हावं सगळ्या गोष्टी घ्यायला, म्हणून हे सगळं डिस्काउंटमध्ये लावलं जातं. आणि काही दिवस तर टॅक्स फ्री म्हणून सगळं ठेवलं जातं, कारण की पॅरेंट्स लोकांना जास्त जड नाही गेलं पाहिजे, ज्यांना कमी पगार वगैरे असतो त्यांना ह्या सगळ्या वस्तू घ्यायला मुलांसाठी. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या रोल बॅकमध्ये लावलेल्या असतात. हे जे लाल कलरचं दिसते म्हणजे डिस्काउंटमध्ये सगळं ठेवलेलं आहे. हे दोघं ट्विन्स असल्यामुळे सगळ्या गोष्टी अशा दोन दोन घ्याव्या लागत होत्या आणि त्यात अमायराच्या पण सगळे बुक्स घ्यावे लागत होते, त्यामुळे मी कन्फ्यूज होत होती. एका साईडला तर दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या साईडला तर तिसऱ्या ठिकाणी, असंच फिरत होती. सो पूर्ण गर्दी होती स्कूलची, सगळेजण शॉपिंग करायला आलेले. त्यानंतर मी कियान रियानची सगळ्यात पहिले शॉपिंग केली. बघा, सगळ्या दोन दोन वस्तू घ्याव्या लागत आहेत. मला माझ्या पप्पा मम्मींचा टाईम आठवला, कारण की आम्ही दोघी पण जुळ्या असल्याने मी आणि माझी बहीण त्यांनासुद्धा सगळ्या गोष्टी नेहमी दोन दोन घ्याव्या लागायच्या आम्हाला. आणि आता सेम दिवस माझे आहेत, आता माझे माझ्या पप्पा मम्मींचे होते. सो बघणार ही शॉपिंग कियान रियानची होते. अमायराची मी नंतर केली होती, त्याचा व्हिडिओ नाही करता आला, मी एकटीच आलेली असल्यामुळे. सो आता तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दिसते एवढ्याच वस्तू आता ह्या वर्षभरासाठी लागणार आहेत. आता याच्यावरती काही द्यायची गरज पडत नाही स्कूलमध्ये, आणि जर वरती काही लागणार असेल तर ते सगळं school provide करते मुलांना. सो आता मी बिलिंग करायला आले. दोघांच्या वस्तूंची टोटल $27 झाली होती, म्हणजे 2000 ते 2000 म्हणजे 2500पर्यंत यांची दोघांची शॉपिंग झाली इन रुपीजमध्ये. आणि हा 2500 रुपये खर्च त्यांच्या वर्षभराचा होता. आता याच्यावरती काही द्यायची गरज पडत नाही स्कूलमध्ये. आणि आज फायनली आम्ही कियान, रियान आणि अमायराच्या स्कूलमध्ये जाणार होतो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अमेरीकेतल्या school कशा असतात ते पण तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमधून. सो आजचा हा दिवस असतो मीट अँड ग्रीटचा, म्हणजे टीचर्स लोक मुलांना भेटतात, मुलं टीचर्सला भेटतात, त्यांचा क्लासरूम कसा आहे ते बघायला मिळतो पॅरेंट्स लोकांनासुद्धा. सो आता आम्ही स्कूलच्या आतमध्ये जातो आहे.
आम्ही मीट अँड ग्रीटचा टाईम मिस केला होता. आम्ही उशिरा पोहोचतोय तिथे, त्यामुळे कोणी लोक दिसत नाही आहेत. पण नाहीतर इथे अदरवाईज गर्दी असते जर आम्ही टायमावरती आलेलो असतो तर. पण चांगलं झालं, आम्हाला व्यवस्थित शांतपणे टूर करता आली स्कूलची. स्कूल बघून तर खूप आश्चर्य वाटलं. माझे सासरे आमच्यासोबत आलेले, त्यांना तर खूप जास्त आश्चर्य वाटलं. सो बघणार, ही फक्त प्री केची बिल्डिंग आहे. इथे फक्त म्हणजे प्री के म्हणजे ऑलमोस्ट आपल्या इथे जे नर्सरीमध्ये असते ना तसं टाईप, म्हणजे इथे प्री के. सो इथे प्ले एरिया आहे त्यांचा. आणि कियान रियानची शाळा 7:30 ते 3 असणार आहे आणि याच्यामध्ये 1 तास त्यांना झोपायलासुद्धा भेटणार आहे. आणि प्रत्येक टीचरने आपला आपला क्लासरूम मस्त छान छान वेगवेगळ्या थीमने सजवलेला होता. सो आता हा होता रियानचा क्लासरूम. रियान आणि कियान वेगवेगळ्या क्लासरूममध्ये असल्यामुळे आता रियानची टीचर त्याचा फोटो घेते मस्त. सो नवीन स्कूलसाठी तर मुलं एक्सायटेड आहेतच. आणि हा क्लासरूम आहे कियानचा. दोघांचा क्लासरूम बाजूबाजूला असणार आहे. दोघं वेगवेगळ्या वर्गात आल्यामुळे थोडंसं मला एक मिनटासाठी वाईट पण वाटलं. नंतर म्हटलं ठीक आहे, दोघंजणं वेगवेगळे फ्रेंड्स पण बनवतील, वेगवेगळ्या क्लासरूममध्ये राहतील तर. सो फीचं सांगितलं म्हणजे कियान रियान आता प्री केला जात आहे. प्री केपासून ते 12वीपर्यंत स्कूलमध्ये फीज लागत नाही, फ्री एज्युकेशन असतं. पण या अगोदर ते मॉन्टेसरीला जात होते आणि आम्ही लिटरली तिथे मंथली $2-2 हजार फी भरत होतो. म्हणजे महिन्याला अक्षरशः लॅक्समध्ये आम्ही पे करत होतो. पण आता प्री केला जाणार आहे, आता फीचं टेन्शन गेलं, आता 12वीपर्यंत फ्री असणार आहे. सो आता आम्ही नेक्स्ट जाणार होतो अमायराच्या स्कूलला.
My school.
3.
Ta-da!
Finally आम्ही पोहोचले अमायराच्या स्कूलजवळ. अमायराची स्कूल खूप जवळ आहे, अक्षरशः माझ्या घराच्या मागच्या बेडरूममधून इझिली स्कूलसुद्धा दिसते, एवढ्या जवळ आहे. कम्युनिटीच्या आतमध्ये स्कूल आहे. सो आता आम्ही अमायराच्या स्कूल क्लासरूममध्ये पोहोचलेलो. इथे फार गर्दी होती कारण की आम्ही टायमावरती पोहोचलेलो इथे. सो हे टॅग्स देतात ते जे कारला लावायचे असतात, तेव्हाच आपण पिक करताना ते नंबर बघून आपली मुलं आपल्याजवळ देतात, नाहीतर मग आपल्याला ID वगैरे दाखवावंच लागतं, त्याशिवाय ते मुलं देत नाही आपल्या हातामध्ये जर आपण ड्रायव्हिंग ऑप्शन चूज करणार. सो हे अमायराने आणलेले तिचे स्कूल सप्लाईज तिच्या क्लासरूम टेबलजवळ ठेवले. असे 4 टेबल असतात, 4 चेअर असतात, म्हणजे एका ठिकाणी 4 मुलं बसतात. परत थोड्या डिस्टन्सवरती 4 टेबल 4 खुर्च्या असणार, तिथे दुसरी मुलं बसणार 4. असे इथे भरपूर स्पॉट्स होते तिथे 4-4 टेबल आणि एका टेबल आणि 4 चेअर्सचे. प्रत्येकाचं नाव लिहिलेलं होतं, त्याच त्या नावाच्या टॅगजवळ आपला सामान ठेवायचा आणि ती आपला रोज वर्षभरासाठी तोच स्पॉट असणार आहे. सो ही अमायराची स्कूल बघणार, ती पण खूप मोठी होती, खूप गर्दी होती, त्यामुळे जास्त व्हिडिओ बनवता आला नाही. मुलांना चीअर करायला, प्रोत्साहन द्यायला भरपूर काही त्यांनी तिथे ठेवलं होतं.
कशी वाटली अमायराची आणि कियान रियांची स्कूल ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. सगळे खूप एक्सायटेड असतात, विचारत असतात कसे स्कूल असतात तिथे. सो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघता येईल आणि बघता येईल की अमेरिकेतल्या स्कूलसुद्धा कशा असतात आतमधून. अमायरा इथे खूप खुश होती, तिचे फ्रेंड्स सगळे तिला भेटलेले जे 2 महिन्यांपासून तिला भेटले नव्हते. त्यानंतर आम्ही आलो लायब्ररीमध्ये. सो ही असते लायब्ररी, जेव्हा पण आपल्या वर्षभराला जी एक्स्ट्रा बुक्स लागतात ते इथून कलेक्ट करायचे असतात. सो अमायराच्या स्कूलमध्ये युनिफॉर्म नसतो, इथे कोणत्याच स्कूलला युनिफॉर्म नसतो. एव्हरी डे रोज रोज तुम्ही जे हवे ते कपडे घालून जाऊ शकतात कम्फर्टेबल. सो आम्ही दोघी इथे हसत होतो की आता मॉर्निंगला उठायची वेळ पुन्हा सुरू झाली. सो असा आता हा स्कूलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.